दुसरं उदाहरण वाच बरं, किती आहे?
दोन तीन तीन
हां, दोन अधिक तीन.
तीन
अधिक म्हणजे काय रे? बेरीज करणे म्हणजे काय?
विसाळे.
मिसळणे. हां, मोज बरं आता ते.
एक दोन तीन चार पाच.
छान, लिहि तिथं पाच.
असं असलं
हां, तसं पाच. नाही तर ठेव तिथं. ठेवतो का? हां हां,
असलं पाच. असं असं पाच यायचं.
व्हेरी गुड. गणित वाच बरं दुसरं.
एक दोन
बेरीज कशा कशाची करायला तू? अंक कोणते कोणते आहेत?
दोन आधी दोन.
हां, व्हेरी गुड. हां, बरं लिहि आता, कर बरं, मोजते.
एक दोन तीन चार.
छान, लिहि तिथं चार.
असं.
हां, हो. हम्म, छान, व्हेरी गुड. उदाहरण वाच बरं.
एक दोन
नाही, चार ते गणित वाच की.
असं चार आधी एक दोन.
हां हां हां, दोन. हां, आता चार वस्तू ठेव बरं वर तिथं. छान, आता त्या ठिकाणी दोन ठेव. हां, मोज बरं आता दोन्ही मिळून किती झाले?
एक दोन तीन चार पाच सहा.
हम्म, सहा. हां, व्हेरी गुड. लिहि सहा. Very nice.